नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण चायनीज स्टॉलवर बनवतात तशी कोबी मंचुरियन ग्रेव्ही आपण आज घरच्या घरी बनवूया. आज आपण कोबी मंचुरियन बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी असा एक किलो वजनाचा कोबीचा कांदा घेतलेला आहे. तर हा कोबीचा कांदा आता आपण सुरुवातीला किसून घेऊया. तर हा कोबीचा कांदा आता आपल्याला किसून घ्यायचा आणि तुम्हाला जर किसून घ्यायचा नसेल तर बारीक बारीक असा कापला तरीही चालतो. हे पहा, कोबी आपला सगळा असा किसून झालेला आहे आणि हा देठाचा भाग आपल्याला किसून नाही घ्यायचा, तर हा टाकून द्यायचा. तर ज्या भांड्यात आपल्याला मंचुरियनचं पीठ मळायचं आहे त्याच भांड्यात मी कोबी किसलेला आहे. तर याच्यात आता आपल्याला घालायचं मीठ. तर मीठ आपल्या चवीपुरतं घालायचं आणि याच्यात पहा मी पाव चमचा अशी मिरेपूड घातलेली आहे आणि एक चमचा घालायचा आपल्याला लाल तिखट. हे कलरलाही आहे आणि तिखटही आहे. लाल तिखट आपल्या आवडीवर घालायचं आणि याच्यात एक चमचा आपल्याला अशी भरून चमचा अशी आलं लसूण पेस्ट घालायची आणि ह्याच्यात एकदम असा गाड्यासारखा चटपटीत रंग यावा म्हणून थोडासा अगदी चायनीज फुल फूड कलर मी घातलेला आहे. आणि आता आपल्याला हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं. आणि हे पहा, हे मीठ हे सगळं मिक्स केलेलं आहे आणि फूड कलर कसा ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरीही चालतो. मग कश्मीरी लाल मिरची तिखट वापरायची. आणि आता हे मिक्स केलेलं आपल्याला असंच दहा मिनटं झाकून ठेवायचं. आता आपण हे दहा मिनटासाठी असं झाकून ठेवूया. हे पहा, दहा मिनिट झालेले आहेत आणि कोबी आपला पूर्णतः असा ओला ओला झालेला आहे. हे पहा, आपल्याला मंचुरियनचं पीठ मळण्यासाठी पाणी अजिबात लागत नाही. तर आता आपण हे पीठ मळूया. आणि मंचुरियनचं पीठ मळण्यासाठी हे पहा, इथे मी एक वाटी मैदा घेतलेला आहे, तर एक वाटी कॉर्नफ्लॉवरचं पीठ घेतलेलं आहे. आणि हे कसं आधी आपल्याला अर्धाच मैदा वापरायचा आणि अर्धच कॉर्नफ्लॉवरचं पीठ वापरायचं, कारण किती लागतंय त्याच्यावर परत आपण घेऊया.
आणि हे पहा, मंचुरियनचं पीठ आपलं मळून झालेलं आहे. याच्यात मात्र पाण्याचा एकही थेंब लागलेला नाही आणि मंचुरियन मळण्यासाठी टाकायचंही नाही पाणी. आणि इथे पहा, एवढा मैदा आणि एवढं कॉर्नफ्लॉवर समप्रमाणात मी असं उरून ठेवलेलं आहे. तर सारखंच वापरायचं, एक वाटी मैदा वापरला तर एक वाटी कॉर्नफ्लॉवर वापरायचं. तर आता आपण ही भजी तळून घेऊया. हे पहा, कढईत तेल तापलेलं आहे आणि तेल एकदम आपल्याला असं कडकडीत करून नाही घ्यायचं, मध्यम म्हणजे मीडियम असं तेल गरम करून घ्यायचं. आणि आता त्याच्यात मंचुरियन सोडायचे आणि असे गोल गोल करायचे. आणि गोल गोल जर तुम्हाला नसतील सोडायचे तर मग भज्यासारखे सोडले तरीही चालतात. आणि मंचुरियन सोडताना पाण्यात वगैरे हात बुडायचा नाही, नाहीतर मग ते तेलात उडू शकतं. कढईत मावतील तेवढे मंचुरियन मी सोडून घेतलेले आहेत आणि आता मी ते असे खालीवर करते, कारण थोडंसं आपल्याला तळलेला अंदाज आला की असे खालीवर करायचे. आणि मी या मंचुरियन तळण्यासाठी लोखंडीच कढई वापरलेली आहे. म लोखंडी कढईत कसे जास्त असे क्रिस्पी होतात म्हणून मी लोखंडी कढई वापरलेली आहे. तुम्ही नॉनस्टिकच्या कढईत केले तरीही चालतील. तर आता आपण हे मस्त असे तळून घेऊया. हे पहा, मंचुरियनचं असं चांगलं सगळं असा वरचा फेस कमी झालेला आहे आणि मंचुरियन हे पहा मस्त आपले असे तळलेले आहेत. हे पहा, रंगही किती छान आलेला आहे. हे पहा, आता आपण हे काढून घेऊया. तर हे पहा, आता मी दुसरीही बॅच अशी तळायला घातलेली आहे. तर आता मी सगळे मंचुरियन असे तळून घेते. हे पहा, सगळे मंचुरियन बॉल्स आपले तळून झालेले आहेत. हे पहा, अगदी कुरकुरीत असे. हे पहा, एकदम कुरकुरीत. हे पहा, आणि तेलही अजिबात धरलेलं नाही. तर आता आपण याची ग्रेव्ही करूया. हे पहा, कढई तापलेली आहे. आता आपण मंचुरियन ग्रेव्ही बनवणार आहोत. त्यासाठी पहा, इथे मी एक छोटी पळी असं तेल घातलेलं आहे आणि मी एवढ्याच मंचुरियनची ग्रेव्ही बनवणार आहे. बाकी मुलं अशीच मंचुरियन्स बॉल खाणार आहेत. आणि तेल तापलं की ह्या पहा, मी एवढ्या भाज्या घेतलेल्या आहेत. एक शिमला मिरची, थोडासा कोबी आणि थोडंसं कांद्याची पात, एक हिरवी मिरची आणि एक पाव कांदा असा छोटासा. तर एवढ्या भाज्या तुमच्या आवडीवर तुम्ही फरसबी, गाजर वगैरे सगळ्या भाज्या वापरू शकता. तर आता आपण सुरुवात करूया.
सुरुवातीला कांदा घालायचा आणि हिरवी मिरची. कांदा आणि हिरवी मिरची चांगलं फ्राय झालेलं आहे तर याच्यात आपल्याला थोडंसं कांद्याची पात आणि शिमला मिरची घालायची आणि याच्यात आपल्याला थोडीशी आलं लसूण पेस्टही घालायची आणि हे आता असं फ्राय करून घ्यायचं. ह्या भाज्या आपल्याला जास्त फ्राय नाही करून घ्यायच्या, तर याच्यात आपल्याला ग्रेव्हीपुरतं थोडंसं मीठ घालायचं, कारण आपण सॉस घालणार आहोत त्याच्यातही मीठ असतं, त्या अंदाजानुसार मीठ घालायचं. तर आता ह्या भाज्या अशा थोड्याशा फ्राय झालेल्या आहेत, तर याच्यात आपल्याला असं पाणी घालायचं थोडंसं. तर याच्यात आपल्याला पहा सोया सॉस मी एक चमचा घेतलेला आहे आणि एक चमचा असा रे रेड चिली सॉस मी असा घेतलेला आहे. एक चमचा व्हिनेगर घालायचा आणि इथे मी टोमॅटो सॉस असं एक चमचा घेतलेला आहे. हे सॉस थोडेसे असे मस्त शिजवून देऊया आणि नंतर मग याच्यात आपण जेवढी ग्रेव्ही बनवायची तेवढं पाणी घालूया. आणि मस्त आपल्या ग्रेव्हीला घट्टपणा येण्यासाठी इथे मी एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेली आहे आणि त्याच्यात थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आणि ते असं मस्त मिक्स करून घ्यायचं. आणि सॉसही मस्त असं शिजलेलं आहे, तर याच्यात आपल्याला थोडीशी अगदी मिरेपूड घालायची आणि आता आपल्याला याच्यात पाणी घालायचं. आपल्याला एकच प्लेट असं बनवायचं आहे मंचुरियन, म्हणून मी एवढंच पाणी घातलेलं आहे. आणि तुम्हाला जर याच्यात फूड कलर मिक्स करायचा असेल तर थोडासा करू शकता, कारण मी याच्यात आता फूड कलर घालणार नाही. आणि आता आपल्याला महत्त्वाचं म्हणजे हे कॉर्नफ्लॉवर आत्ता घालायचं, म्हणजे ग्रेव्ही आपली मस्त अशी घट्ट होते. आता ही ग्रेव्ही पहा, हे पहा कशी मस्त अशी झालेली आहे, हे पहा, आणि रंगही छान आलेला आहे. आणि तर आता आपण हे मंचुरियन बॉल्स याच्यात घालूया आणि अगदी मिनिटभर आपल्याला असे मंचुरियन बॉल्स याच्यात शिजवून घ्यायचे, म्हणजे बॉल्सच्या आतपर्यंत आपल्या ग्रेव्हीची चव जाईल.
हे पहा, मंचुरियन बॉल्स आपले एक मिनिटभर असे ग्रेव्हीत मस्त शिजलेले आहेत. तर हे पहा, अगदी मस्त असे हे पहा. आणि हे पहा, आता आपले मंचुरियन्स बॉल खाण्यासाठी तयार आहेत. आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.